नमस्कार मित्र हो, मी अजय चव्हाण आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Mi Borivalikar. आता मी आलेलो आहे भायखळ्याला, जिथे आमच्या Kalambushi गावची Holi असते. मित्रांनो, आमचं गाव आहे Kalambushi, तालुका संगमेश्वर, जिल्हा Ratnagiri. तर एक असा प्रश्न पडला असेल की आमच्या Kalambushi गावची Holi ही भायखळ्याला कशी असते? खूप इतिहास आहे मित्रांनो त्या त्यामागे. तर आमच्या गावचे जे पुढारी जे आहेत, जे मान्यवर जे आहेत, ते आपल्याला अधिक माहिती देतीलच. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जसं की मी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की ही Holi आहे आमच्या Kalambushi गावची, तर यामागे एक इतिहास आहे, म्हणजे ही एक ऐतिहासिक Holi आहे.
होळीचा इतिहास म्हणजे असा आहे की ही Holi आमचे एक एक Kalambushi गावचे जे ग्रामस्थ होते, जे इथे लालबाग वगैरे या दादरपासूनच्या एरियामध्ये पूर्वी राहत होते आणि त्यांनी हा शंभर वर्षापूर्वी इथे आमचे एक नातेवाईक होते मोरे म्हणून, आणि त्यांचं इथे घर होतं. त्यांच्याकडे सगळेजण येऊन थांबायचे, राहायचे. राहता राहता त्यांनी मग इथे एक Holi चालू केली, कारण त्यावेळेला गावाला लोकांना जायला मिळायचं नसेल आणि त्या कारणाने मग त्या लोकांनी इथे देवाचं नाव घेऊन Holi चालू केली आणि ती आज तागायत चालू आहे. इथे
म्हणजे जसं की तुम्ही सांगितलं की या परंपरेला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत.
इथे पूर्वी बैठी चाळ होती आणि ही मिलची एक ती कॉलनी होती आणि त्या मिलचे सगळे लोक इकडे राहत होते, कामगार राहत होते.
बैठी चाळ होते. कामगार.
आणि त्या कामगारामुळे इथे आमचे आमचे पण कामगार येऊन आमचे पण जे लोक गावातले येत होते ते पण इथे मिलमध्ये असायचे.
हो, लोक होते. परंपरा चालूच ठेवलेली आहे, ही परंपरा चालूच राहणार शेवट.
परंपरा त्या वेळेला इथे होती, इथे राहायचे आणि ते राहताना असते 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 सगळे इकडे एक एक यायला जमा झाले.
म्हणजे आता सुद्धा मी बघतोय ना, इथे जवळजवळ शंभरच्या आसपास आपले ग्रामस्थ जमा झालेले आहेत.
असतात गावी
म्हणजे कुठल्या कुठल्या कोपऱ्यातनं येतात ते मुंबईच्या, आणि अगदी न चुकता दरवर्षी. माझं तरी पहिलंच वर्ष आहे, तर मला तरी असं वाटतं ना, मी ही परंपरा माझ्या परीने तरी मला जितकं जमेल ना तितकं मी चालू ठेवेन, कारण का खूप चांगलं वाटलं इथे येऊन की सगळे आपल्या गावातली मंडळी आपल्याला इथे पाहायला मिळाली सगळेजण.
हो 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 या
नाही, पण इथे बऱ्याचशा लोकांचं काय पूर्वीपासून इकडे नवस वस बोलले जातात आणि नवस फेडले पण जातात आणि लोकांना त्याचा अनुभव पण येतो.
खेळले पण जातात. अनुभव.
विकास मंडळ मुंबईच्या वतीने इथे जी काही तुझी वेडीवाकडी सेवा केलेली जाते त्याच्यात तू यश दे सगळ्यांना, यश उत्तमाचं नोकरी धंद्यात सगळ्यांना यश दे आणि भरभराट दे मुलांना शिक्षणपासून नोकरी धंद्या यश धंद्यापासून सगळ्यांना यश दे. हर हर
त्यांनी माननी आई माते आज उभी राहणे आज आज वर्षा दिवसाचा हात भेटीचा नारळ श्रीफळ देतो आणि आज माझ्या मुलाला मुलगा झाला त्याचा तो गोड आज ठेवला तो गोड मान्य करून घे आणि सांभाळ कर.
आता ज्यांचे नवस जे झालेले आहेत म्हणजे
साखरेचं तोरण, पाव किलो पेढे आणि हार नारळ वगैरे सगळं.
खेळ खेळ खेळांना पोस्ट
नाही, हा खेळायला पन्नास पन्नास दोघांना.
हा लक्ष्मण चव्हाण ते पूर्ण केलेले आहे.
यांच्या मनोकामना पूर्ण होते म्हणून त्यांनी आता झालेले आहेत पूर्ण.
त्यांनी
त्यांनी आपली नवस इथे आणून ठेवलेलं आहे तोरण
पाच नारळाचं तोरण आणि खेळांना एकावन्न रुपये आणि देव पाव किलो किती सव्वा किलो पेढे आणि एकावन्न रुपये देवाच्या डबीत असे दिलेले आहे. त्यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. अशीच त्यांना यशाचा वटा दे.
आणि असेच त्यांना याचं वाटत आहे.
हर हर आणि झालेलं आहे.
काय नाव काय तुझं?
आणि इथे पेढ्या
कुठे राहतो? कुठे? दिवाला. कितवीला आहेस?
जे काय नवस होता तो पूर्ण झालेला आहे. त्यांनी ते पेढे नारळ आणि गुरुवांना शंभर रुपये, खेळांना शंभर रुपये आणि देवाच्या डबीत शंभर रुपये असे दिलेले आहेत. तर त्यांचा सांगा आई जुगा वाघ आई त्यांचा जे काही मनोकामना पूर्ण त्यांना
झालेली आहे ती मान्य करून घे आणि तुला तू गावापर्यंत सुखाचा सांभाळ.
झालेले आहेत आणि त्यांनी जो काही नवस इथे आणून ठेवलेला आहे तो मान्य करून घे.
मान्य करून महादेव.
विष्णू सुरे मधील करंडा यांची मुलगी सी ए पास झालेली आहे.
हा, अरे वा,
त्यामुळे त्यांनी पेढे आणि नारळ अडीचशे रुपये देवाच्या डबीत अडीचशे रुपये खेळणं
देवाच्या डबीत आणि अडीचशे रुपये खेळायला पोच.
केलं ना पोच सांगा.
पोत असं दिलेलं आहे. तर तिला म्हणा उत्तमाचा ह्याच्या पुढे तिला यश दे आणि ती अशी त्यांच्याकडे सेवा करून दे.
यश दे, तशीच भरभराटी येऊ दे. महादेव.
आणि त्यांची मुलगी दहावीला होती, ती पास झालेली आहे. आता अकरावीला आहे ना, मग दहावीचा तो पास नमस देतोय ना.
बारावी पास झाल्यानंतर परत
हा, दहावी
हा
ते
परत परत चांगले टक्केने पास होऊ दे.
चांगल्या मार्गाने पास झालेला आहे. तर पेढे नारळ आणि अडीचशे रुपये देवाच्या डबीमध्ये आणि खेळांना शंभर रुपये पोच.
शंभर रुपये घ्या चांदिवड्यानो.
त्यांची मुलगी दहावी पास झालेली आहे. त्यांनी नोरळ तोरण आणि पेढे आणि शंभर रुपये देवाच्या डबीत शंभर रुपये खेळांना पोच असं दिलेलं आहे.
देवाच्या डबीत खेळायला पोच.
अशी गुरुवांना पण दिलेलं आहे.
हो.
तोरण आहे, पेढे आहेत, खे- खेळांना शंभर रुपये आणि देवाच्या डबीत शंभर रुपये. सालाबादचं तोरण आहे मधील
हा, विजय आप्पाजी चव्हाण यांनी आपले सालाबाद प्रमाणे त्यांचं पाच नारळाचं तोरण शंभर रुपये देवाच्या डबीत आणि शंभर रुपये खेळांना पोस्ट दिलेले आहेत, ते मान्य करून घ्या.
खेळांना पोच दिलेले. सुरेंद्र सनबरा चव्हाण आलेटी त्यांचा नवस जो आहे तो त्यांचे ठेवलेले आहे पेढे, सालाबादचं पेढे आणि तोरण तोरण आणि पन्नास रुपये देवाच्या डबीत, पन्नास रुपये खेळांना पोच असं दिलेलं आहे.
सालाबाद सालाबाद पाच नारळाचं तोरण.
त्यांना असा नोकरी धंदा त्यांच्या घरापासून गावापासून पण त्यांना यशाचा वाटा दे.
अक्षरशः अविस्मरणीय सोहळा मी बघतोय. हे सगळे गावकरी एकत्र आलेले आहेत, जे मुंबईला राहतात, जे काही कारणास्तव गावी जाऊ शकले नाहीत ते आज इथे आलेत आणि ती शंभर वर्षापेक्षा जास्त असलेली परंपरा ही आज निभवत आहेत अगदी सातत्याने. तर मित्रांनो, खूप नशीबवान मानतो मी की मला हा सोहळा आज इथे प्रत्यक्ष पाहायला मिळतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज हा तुमच्या समोर आणतोय.
अ, आम्ही आज इथे अ, चव्हाणांच्या होळीमध्ये आलेलो आहोत. आमची देवीवरती खूप श्रद्धा आहे आणि दरवर्षी आम्ही अ, इथे येतो.
म्हणजे म्हणजे आपली सगळी गावातली मंडळी सगळी इथे भेटते.
मन प्रसन्न होतं, म्हणजे गावातली सगळे असतात,
म्हणजे मुंबईला असणारे जे काही कारणास्तव गावाला होळी अटेंड करू शकत नाहीत त्यांना आज इथे
करू शकत नाही हो, पण इ- इथे येऊन आम्हाला खूप म्हणजे अ, हे वाटतं, प्रसन्न वाटतं.
हा नमस्कार. आम्ही इथे जी होळी चालू केलेली आहे ते आम्ही नसून आमच्या पूर्वजांनी, हे शंभर वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आम्ही तेवढी पूर्ण तुम्हाला डिटेल देऊ शकत नाही, पण शंभर आम्ही लहानपणापासून इथे बघतोय की गावाला मुंबईचे लोक राहणारे होते, त्यांना गावी जायला वाहतूकमध्ये एस टी म्हणा किंवा रोडचं म्हणा सगळ्या अडचणी असायच्या, त्यांना रजेचा प्रॉब्लेम असायचा. म्हणून इथल्या जे लोक होते त्यांना एक देवाची आवड म्हणून त्या ह्या जागेवरती त्यांनी इथे ही देवा जे होळी सुरू केलेली आहे की जेणेकरून ते आपल्या आईची आठवण होईल, आई जुगाई देवीची आठवण होईल, जे काय नवस आहे ते इथे देता येतील, त्यामुळे इथे ही होळी चालू केलेली आहे.
नाही, ही तर आता आपली होळीची परंपरा म्हणजे माझ्या तरी मी लहानपणापासून इथे येतोय. वाडावडिलांनी ही प्रथा चालू ठेवलेली आहे आणि ती जुगाईच्या चरणी आम्हाला दरवर्षी गावाला जाता येत नाही आणि त्याच्या ऐवजी आपल्याला कुठं ना कुठेतरी जुगाईची आठवण असते. त्या निमित्ताने आम्ही सगळे गावकरी मंडळी एकत्र येतो आणि हा होळीचा उत्सव इथे साजरा करतो आणि त्याप्रमाणे त्या जुगाईने आम्हाला भरभरून आजपर्यंत यश दिलेलं आहे आणि याच्यापुढेही ती सगळ्यांना असंच यश देईल.
ते इथे काय व्हायचं की रात्रभर काय राहायचं इथे की त्यावेळी वाहनं पण नव्हती लोकांकडे जाण्यासाठी आणि रात्रभर इथे हिशोब चालला गावच्या काही म्हणजे सुविधामध्ये की आपला काय गावामध्ये नवीन नवीन योजना आणायच्या असतील
हां. गावचा पूर्ण.
त्या अडचण असते.
त्याच्यावर त्याच्यावर चर्चा केली जाते आणि त्याच्यातून तो इथे त्या चर्चेवरती म्हणजे रात्री कमी सकाळी जवळजवळ पहाटे चार वाजायचे आणि सगळे चार वाजेपर्यंत इथे सगळे मंडळी इथे राहून सकाळी सगळे विषय विषय संपले गावचे की त्याच्यानंतर मग सकाळी पहाटे पहिली गाडी पकडून प्रत्येकजण आपापल्या घरी जायचे.
आपापल्या घरी जायचं. अ, पूर्वीच्या काळी अ, गाडी घोड्याची व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळे गावातल्या मंडळींना शहरातून गावाकडे अ, जे शहरामध्ये जे चाकरमाने आले होते त्यांना गावाकडे जाण्यासाठी अडचणी होत्या. मग अशा वेळेला सगळे एकत्र येण्याचं ठिकाण
मी बाहेर बोर्ड पाहिला तर एकोणीसशे चौसष्ट पासून ही अ, प्र- म्हणजे ही होळीची सुरुवात झालेली आहे इथे.
म्हणून या ठिकाणी ही गावची होळी साजरी केली जायची आणि सगळा सगळेजण एकत्र आल्यानंतर अ, तो जो वेळ जायचा, त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की लोकं इथे वस्तीलाच थांबायची. या सगळ्या मैदानामध्ये आजूबाजूच्या चाळी होत्या, ती लोकही आपल्यात सहभागी व्हायची आणि वस्तीला लोकं इथे थांबायची.
आणि मला खूप आनंद होतोय. माझ्या वडिलांनी सांगितलं तेव्हापासून मी यायला लागलो आणि मला याची एक आवड निर्माण झाली. म्हणजे गावी मी त्यानंतर जायला लागलो. त्या पालखीनिमित्त गावी रोज आता तर नेहमी जातो, म्हणजे दरवर्षी जातो मी.
मेन म्हणजे काय, इथे ना कोणी कोणाला बोलवत नाही, सगळ्यांची पावलं आपोआप वळतात, आपोआप वळतात.
हा, आपोआप वळतात. ह्या शिमगोत्सव आला.
म्हणजे ती ओढ आहे, ती गावची जी ओढ असते ना, म्हणजे असं की असं होतं की गावची जी मंडळी असते ती सगळे आपल्याला इथे भेटतात या होळीच्या निमित्ताने.
हा हा, बरोबर आहे. आणि हा एक उत्साह असतो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. आताही बघा खूप उत्साह आहे. आणखीन असं म्हणजे कोण आता बारा वाजलेत, बारा वाजले तरी कोण असं कंटाळलेलं नाहीये. त्या उत्साहाने येतात आणि उत्साहाने जातात लोक. पण अं, हा एक महत्वाचा दिवस आहे वर्षातला असं मी म्हणेन. आणि तो प्रत्येक वर्षी असा येऊन आनंदाने साजरा होतोय आणि तो होतच राहील.
आज बऱ्याच वर्षांनी आपल्या गावच्या होळीला मुंबईच्या इकडे आलो. जवळजवळ एक आठ दहा वर्षापूर्वी आलो होतो. त्याच्या आधी एकदा वडिलांबरोबर पण आलो होतो. इकडचं रूप बदललं आहे, चाळ होती, आज बिल्डिंग झाली आहे, पण अजूनही इकडे जी संस्कृती आणि ह्या लोकांनी जे आपल्याला इथे जागा आणि हे जे होळी साजरा करायला आपल्याला जे हे दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्या सगळ्यांचे धन्यवाद. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपले गाव गावातले जे लोक इथे उपस्थित राहिले ते बघून आनंद झाला आणि परत परत इथे येण्याची पुढच्या वर्षी संधी मिळेल याबद्दल शंका नाही. आनंद आहे. धन्यवाद.
मी माझ्या वडिलांबरोबर यायचो लहानपणी, तेव्हा चाळ होती इथे. आता ही आम- मी दुसरी पिढी, तिसरी पिढी ही चालूच असते. आता माझा मुलगा आता मला मुलगा लहान एकदम तीन चार वर्ष वर्षाचा असल्यापासून इथे येतोय. मग हे बोर्ड आता सगळं बदललं, पण इथली संस्कृती अजून तशीच आहे तशीच आहे.
हा वारसा ही मुलं पुढे चालवतील, त्यामुळे या परंपरेबद्दल आम्हाला चिंता करायची काहीही गरज नाहीये.
आणि हा पूर्वजांचा वा वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही जवान सगळे यंग पिढी तयार आहोत आणि खूप बरं वाटतं. गावाला धावपळीच्या जीवनात जायला भेटत नाही, पण इथे अजून आम्हाला गावची फील येते आणि होळीची मजा येते.
जय हरी माऊली, हर हर महादेव. आम्ही Kalambushi ग्रामस्थ केतकवणेवाडीमध्ये सर्व मंडळी आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही या होळीवरती येतो आणि आमचा असा उत्सव इथे असतो की आमचा पूर्ण ग्रुप इथे याच्यामध्ये असा तल्लीन होऊन जातो की सर्व विसरून जातो. आम्हाला काही कारणास्तव कोणाला ह्या होळीला गावी जाता येत नाही, म्हणून ही सर्व मंडळी पूर्ण वाडीतली सर्व रहिवासी आमचे इथे ह्या होळीला एकदम आर्जवून इथं उपस्थित असतात. मिनिट एका. तसंच आमचं आमनेश्वर उत्सव मंडळ आहे, त्याच्यामध्ये दरवर्षी आम्ही आमनेश्वर उत्सव मंडळ फार मोठ्या उत्सवाने साजरा करतो. स्पर्धा असतात, नमन वगैरे असतं, महाप्रसाद असतो, त्याला पण आवर्जून सर्व लोक उपस्थित असतात तिथे. आणि आम्ही अशा मोठ्या प्रमाणात हर हर महादेव, हर हर पार्वती पते.
आज मी प्रत्यक्ष येऊन इकडे हा सोहळा अनुभवलाय. खूप छान वाटलं मित्रांनो, खूप छान वाटलं. म्हणजे अगदी गावाला आल्यासारखं फील झालं मला. इकडे असलेल्या अगदी वडील माणसांकडनं या होळीचा इतिहास सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला आणि तो आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आमच्या Kalambushi गावाच्या होळीबद्दलचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर का इथपर्यंत बघितला असाल ना तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर का आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.